आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजी महाराज चौकात पेडगाव ग्रामस्थांचा भव्य रस्ता रोको. श्रीगोंदा-पेडगाव रस्ता सरसकट साठ मीटरचा व्हावा अशी प्रशांत ओगलेसह ग्रामस्थांची प्रमुख मागणी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा-पेडगाव रस्ता सात मीटर हा रुंदीचाच व्हावा या ठाम मागणीसाठी आज छत्रपती संभाजी महाराज चौकात महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांच्या नेतृत्वाखाली भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पेडगाव, नवनाथ नगर, चोराचीवाडी, अधुरेवाडी या परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी तसेच युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासन व सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याचं काम सात मीटर रुंदीनेच करण्याबाबत लेखी आश्वासन दिल्याशिवाय रस्ता रोको मागे घेणार नाही असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांच्या ठाम भूमिकेनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी प्रशांत ओगले यांना ताब्यात घेत श्रीगोंदा पोलीस स्टेशन यामध्ये आणण्यात आलं. यावेळी सार्वजनिक विभागाचे अधिकारी व आंदोलनकर्ते यांच्यामध्ये संवाद झाला. यावेळेस लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी सर्वांचे आभार मानत सहकार्याबद्दल आभार मानले.
संदर्भात जी काय मागणी केलेली होती की तो रस्ता सात मीटर पूर्ण रुंदीचा व्हावा म्हणून, तर त्यानुसार त्यांच्या कार्यालयाकडून आपल्याला लेखी देण्यात येते की तो जो प्रस्ताव आहे तो तातडीने वरती पाठवला जाईल आणि स्वतंत्र प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. त्यानंतर आपली जी काय मागणी आहे, मला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटायचे आहे, त्यासाठी काही कालावधी लागणार आहे, तोपर्यंत त्या विभागाने ते काम थांबवण्याचा पण निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या मागणीनुसार तसं ते आपल्याला लेखी देत आहे. तर माझी विनंती आहे त्यांचं पत्र स्वीकारावं आणि आपण सर्वांनी आपलं आंदोलन शांततेत थांबवावं आणि पोलिसांना आणि इतर सर्व विभागांना सहकार्य करावं.
युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले म्हणाले की रस्त्याची रुंदी ही केवळ तांत्रिक बाब नाही, तर ग्रामस्थांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहे. शासनाने तात्काळ आमची मागणी मान्य करून रस्त्याचं काम सात मीटरने रुंदीने करावं, अन्यथा आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू.
यावेळी दक्ष टाइम ट्वेंटी बोलताना प्रशांत ओगले व हरिदास आबा शिर्के यांनी आपले मनोगत व्यक्त केलं.
आज श्रीगोंदा पेडगाव या ठिकाणी आमच्या पेडगावमधील सर्व ग्रामस्थ तसेच नवनाथ नगर असेल, चोराचीवाडी असेल, आधोरीवाडी असेल, येथील सर्व ग्रामस्थ, शेतकरी व तरुण आम्ही सर्वांनी मिळून आज पेडगाव चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं होतं. मला एक गोष्ट सांगायची आहे की मागील दोन महिन्यापासून हा आम्ही लढा लढतोय. ह्याची परिस्थिती अशी आहे की आशियाई बँकेकडून म्हणजे ए बी डीकडून आपल्याला पेडगाव ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते मांडवगण रोडसाठी जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. परंतु याच्यामध्ये नगरपालिका हद्द साडेसात मीटर आणि नगरपालिका हद्द सोडता बाकी मांडवगणपासून ते श्रीगोंदापर्यंत हा सात मीटरचा रस्ता मंजूर झालेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो श्रीगोंदा ते नगरपालिकेची हद्द हा साडेसात मीटरचा रस्ता, नगरपालिकेची हद्द संपल्यानंतर कापसे वस्तीपर्यंत हा सात मीटरचा रस्ता आणि त्याच्यानंतर कापसे वस्ती ते रसाळ वस्ती हे फॉरेस्टचं जागा असल्याचं पी डब्ल्यू डीचे अधिकारी आम्हाला सांगतायत, तर तिथे पण साडेपाच मीटरचा रस्ता करतायत. परत रसाळ वस्तीचे इथून काही मळगंगा म्हणून हॉटेल आहे पेडगाव श्रीगोंदा रोडला, तिथपर्यंत सात मीटरचा रस्ता आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी छत्रपती संभाजी महाराजांची जिथे समाधी आहे, जिथे अष्टविनायक मधला एक गणपती येण्या जाण्यासाठी रस्ता जो वापरला जातो त्या ठिकाणी म्हणजे मळगंगा हॉटेलपासनं ते पेडगावपर्यंत असा साडेपाच मीटरचा रस्ता. तर हा अन्याय का होतोय आमच्यावरती? जर आमच्या इकडे जर तुम्हाला रस्ता तेवढ्याच निधीमध्ये बसवायचा आहे तर आमच्या पेडगाववरती आणि चोराचीवाडी, नवनाथ नगर, आदिरवाडी ह्याच लोकांवरती का अन्याय? आम्ही घेऊ ना थोडासा, आम्हाला एक किलोमीटरचा द्या, पण आमच्याकडे सात किलोमीटरचा रस्ताच का तुम्ही साडेपाच मीटरचा करताय? म्हणजे हे सगळं जे दिसतंय खऱ्या अर्थाने आज जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यात सर्व पक्षीय व्यक्ती आहेत. हा ना कुठल्या पक्षासाठी होता ना कुठल्या नेत्याच्या विरोधात होता. आम्ही स्लोगन दिलेलं आहे ना पक्षासाठी ना चिन्हासाठी, एक दिवस सर्व ऐतिहासिक पेडगाव या गावासाठी. त्याच्यामुळे इथे तुम्हाला जे दिसत आहेत हे सर्व पक्षीय नेते आहेत. त्याच्यामुळे आमचा परत एकदा सांगतो की कुठल्या पक्षाला आणि कुठल्या नेत्याला आमचा विरोध नाही. आमचा जो लढा आहे हा आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या ऐतिहासिक गावासाठी हा आमचा लढा आहे. मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो की आम्हाला जे आता पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी जे काही निवेदन दिलं आहे की हे काम आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आम्ही बुधवारी येणाऱ्या काळामध्ये भेट घेणार आहे. आमची खंत त्यांच्या पुढे पण मांडणार आहे. आणि जर त्याच्यानंतर पण आमचा मार्ग जर नाही निघाला त्याच्यातून तर काही जरी झालं, अटक जरी झाली आणि किती दिवस जरी मला जेलमध्ये बसावं लागलं आम्हा सगळ्यांना तरी आम्ही बसणार, परंतु हा रस्ता सात मीटरचाच आम्ही करून घेणार, हे आज या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
पेडगाव आधुरेवाडी, चोराचीवाडी आणि नवनाथ नगर येथील ग्रामस्थांनी आज आमच्या पेडगाव श्रीगोंदा या रस्त्या संदर्भामध्ये प्रशांत भैया ओगले यांनी जे आंदोलन करण्याचं निवेदन दिलं होतं, त्या आंदोलनाला आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते हजर राहून ते आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलं. त्या रस्त्यावरती धर्मवीर गड आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली भूमी आहे आणि ते एक पर्यटन स्थळ आहे आणि उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं आजच त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांची खूप गर्दी असते. भविष्य काळात फार मोठं पर्यटन क्षेत्र महाराष्ट्रामधील त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे अष्टविनायकपैकी सिद्धी सिद्धटेक हे सिद्धिविनायक देवस्थान त्याच रस्त्यावरती तिथं जायला सगळ्या जिल्ह्यातून लोक त्याच रस्त्याने येतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं मांडवगण फाटा नगर सोलापूर रोड ते पेडगाव हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता त्या ठिकाणी आम्हाला मंजूर झालेला आहे. त्या संदर्भामध्ये प्रशांत भाई यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कुठल्या सरकारच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात आमचं हे आंदोलन नाही. उलट आम्ही एवढा मोठा रस्ता आमच्या गावासाठी मंजूर केला म्हणून त्या ठिकाणी सरकारचे आणि श्रीगोंदा तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे आभार आम्ही मानलेले आहेत. परंतु या ठिकाणी जी त्रुटी या ठिकाणी आमची निवेदनामध्ये आहे, आमची एकच मागणी आहे, नगरपालिकेचं कार्यक्षेत्र सोडून मांडवगण ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते पेडगाव एक समान रुंदीचा रस्ता व्हावा एवढीच आमची मागणी. त्या स सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खाते श्रीगोंद्याने दिलेला आहे. या संदर्भामध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब यांनी या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी बांधकाम खात्याने शब्द दिलेला आहे आम्हाला सर्वांना की आम्ही निश्चितपणानं लवकरात लवकर युद्ध पातळीवरती प्रयत्न करून आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आणि रस्ता कसा होईल आणि म्हणून या ठिकाणी आज रस्ता रोकोला सगळ्यांनी सहकार्य केलं, सर्व पक्षीय कार्यकर्ते त्या ठिकाणी सामील राहिले. आपणही सर्वजण या ठिकाणी आमची दखल घेण्यासाठी उपस्थित राहिलात, सर्वांचे आभार मानतो.
रस्ता मागणीच्या आंदोलनाला सर्व पक्षातील ज्येष्ठ नेते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आदी मान्यवरांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. घटनास्थळी घोषणाबाजीने वातावरण दणाणून गेलं होतं. या आंदोलनामुळे श्रीगोंदा शहरात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.